टाकू द्या, टाकू द्या, टाका.
मजाक करायला लागले तुम्ही, सापून
त्याला म्हणतो.
बघू शकता मित्रांनो, पांगराडोळे गावातील भरपूर पब्लिक जमा झाली. रस्त्याने हा साप बघितला होता, तर त्यांनी आपल्या कुलकर्णी सरांना कॉल केला. कुलकर्णी सरांनी आम्हाला कॉल करून माहिती दिली की साप निघालाय म्हणून. हा एक बिनविषारी साप, अजगर, मराठी नाव अजगर, इंग्लिश नाव इंडियन रॉक पायथन.
त्यांनीच ना बसत ते एक गोणी.
आणू द्या, आणू द्या. ओ भैया.
सांगा लागलो काय लावायला त्याच्या. हे पण खाली बसून गेले पूर्ण.
घ्या लागलं ना रे बाबा पूर्ण. तो सापाला घ्या लागलंच नाही मी.
काही खायला का बरं?
नाही नाही, काहीच नाही का.
नाही.
आजकाल तेच असतं, स्टॅमिना स्टँड असतो.
रस्त्याने जात असताना हा एक आज दादा, लय जोरशी चावते बरं का.
थैली आणा फक्त.
साप येते, मजाक नाही ना.
मी पण नवीन.
आधीच मी आम्हाला उचलून घेतो म्हणजे विशाल.
राहुल मुंडे.
लोणीला का?
हा, ओळखला ना.
सोबतचेच आहे ना भाऊ, आता आम्ही काय.
लोणीचा हा पण आहे, लोणीचा हा पण आहे ना.
त्याच्यावर.
माझ्याजवळ बॅग होती, नाही तर काय विषय नाही, पकडला असता.
पकडू नका.
तेल एकदम नरम राहतो साप.
माहिती असेल तर पकडा बिंदास.
हो, काय विषय नाही ना.
यानं चावलं ना.
ऋषिकेश पण आहे ना लोणीला.
हा, ऋषिया ते पण.
आजच भेटलो आम्ही.
सोबत या, काय विषय नाही.
मरत नाही माणूस भाऊ.
नाही नाही, डायरेक्ट.
चावतो ना, एवढी अंगाची आग
डबल दाताचा जबड असतो त्याला.
हा, डायरेक्ट असे दोन दाता राहतात.
नाही, मरत नाही. हवा लय भोगतात ते पहा, जसा टप्पल ना, तितका प्रेशर अजून हवा मारायची राहील त्याला.
कॅनीत नाही बसत दादा, तुम्हाला सांगतो, एक गोणी आणा हो.
ते गोणी आणायला जायले ना.
अरे जायला काय शरीर पाहत दादा.
जर नसते त्याच्यात.
मेलवारा नाही.
भैया, अरे पांग होय ना दादा. थांब ना जरासं.
टाकायचा लागेल ना मध्ये येडे.
टाकू द्या, टाकू द्या, टाका.
मजाक करायला लागले तुम्ही, सापून
लाल भडक तोंड झालं त्याचं, चावील एखादं.
धर एकदा व्हिडिओ धर.
हो ना. शांततेत जाऊन बस.
आता करा काय गप्पा करायची.
साप हातात असल्यावर एक तर आम्हाला चावण किंवा तुम्हाला चावण.
भाऊ इकडे या.
लोणार.
मी दाखवतो तुम्हाला.
अरे तुम्ही कुठे रे मला सांगा आधी.
आणि असं जर साप मिळाला ना,
लागले मला तुम्ही लय.
एकदा करू दे बरं त्याला तसं.
आवाज लय भयानक करतो. थोडं पाठीमागे सर.
आया. तुझा मोबाईल कोणता आहे?
तर मित्रांनो, जो आपण पांगरा डोळे रात्रीला साप पकडला होता पांगरा डोळे गावामध्ये सानप यांच्या इथे, तर त्याला आपण त्याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देण्यासाठी आलेलो आहोत. तर लवकरच या सापाला त्याच्या सानिध्यात सोडून देऊयात. हा एक बिनविषारी साप, मराठी नाव अजगर, इंग्लिश नाव इंडियन रॉक पायथन. बिनविषारी साप. लोक अजगर परवड समजून घोणस समजून या सापाचा जीव घेत असतात. हा एक खूप मोठा वाढणारा साप आहे, बिनविषारी.
थांबा.
व्हिडिओ चालू आहे.
खाली मग घुसून
म्हणून ठेवू.
दिला मित्रांनो सोडून.